येवले शहरातील नामवंत असलेल्या सर्व प्रकारचे छोटे व मोठे घोड्यांची खरेदी विक्री केल्यामध्ये येवला मार्केट यार्ड, मनमाड रोड, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आमच्याकडे लग्नासाठी, मिरवणुकीसाठी व इतर सर्व शुभ कार्यासाठी घोडे व रथ योग्य दरात मिळेल. तसेच घोड्यांची खरेदी विक्री योग्य दरात केली जाईल. याकरिता मान्य श्री भुऱ्याभाई परदेशी, गणेशभाऊ परदेशी, ठिकाण येवला मार्केट यार्ड, मनमाड रोड, येवला, जिल्हा नाशिक. तसेच खिल्लारी बछडी आणि विविध प्रकारचे काठीवाड आणि सर्व उच्च क्वालिटीचे सर्व प्रकारचे घोडे देखील मार्केट येवला शहरामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारपेठ म्हणून येवला घोडे बाजार, घोड्यांचे मार्केट या ठिकाणी दर मंगळवारी मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. तरी गावठी बछडी देखील मार्केटमध्ये दाखल झालेली आहेत. तरी येवले शहर व तालुका, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र राज्यातील मुंबई, पालघर, वाडा, भिवंडी, ठाणे, मुरबाड सर्व इतर ठिकाणच्या देखील व्यापाऱ्यांची गर्दी येवले शहरामध्ये होते. मंगळवारच्या दिवशी सर्व घोडे आणि घोड्यांचे जे बच्चे, त्यांचा सर्व विविध प्रकारचा जो माल आहे, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील ठिकठिकाणचे व्यापारी या ठिकाणी येतात. तरी येवले शहरातील गेल्या 60 ते 65 वर्षांची परंपरा असलेले आपल्या सर्वांचे परिचित माननीय श्री मोतीबॉस परदेशी यांनी त्यांच्या सर्व व्यापारी वर्ग संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील राजस्थान, इंदोर, देवास या प्रकारच्या सर्व ठिकाणी आपले नावलौकिक म्हणून एक त्यांनी एक प्रसिद्धी निर्माण केली. त्यांच्या सर्व ओळखीचा आज एक या ठिकाणी त्यांचे चिरंजीव, त्यांचे पुत्र भुऱ्याभाई परदेशी, गणेशभाऊ बडाभाऊ परदेशी यांनी देखील या ठिकाणी सर्व प्रकारच्या छोट्या मोठ्या घोड्यांची खरेदी विक्रीसह लग्न कार्यासाठी, लग्न कार्य, मिरवणूक व इतर सर्व शुभ शुभ कार्यचे कार्यक्रम, रथ आणि बग्गी या सर्व यासोबत घोड्यांची खरेदी विक्रीसाठी देखील त्यांनी चांगल्या प्रकारचं नावलौकिक करून येवल्या शहर व तालुक्यातील सर्व आणि राज्यभरातील ठिकठिकाणी आपले नाव प्रसिद्ध म्हणून ओळखलेले आहेत. तरी त्यांच्या ह्या जाहिरातीमध्ये सर्व मोबाईल नंबर, संपर्क नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त आपल्या नाशिक जिल्हा असेल, येवला शहर व तालुका आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील शौकीन प्रेमी आणि व्यापाऱ्यांनी जास्तीत जास्त या सर्व व्हिडिओच्या माहितीद्वारे प्रेक्षेपणचा लाभ अवश्य घ्यावा ही आपणासकडे आम्ही सादर करीत आहोत. लोकप्रिय आपले आवडते निर्भीड आपला तुफान महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, येवला, जिल्हा नाशिककडे आपण यांना या ठिकाणी
इनका डाल दे. ये है इसके निर्माता.
तसेच व्यापारी, परराज्यातील व्यापारी देखील या ठिकाणी येतात आणि म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात येवला मार्केट यार्ड या ठिकाणी माल विक्रीस खरेदीस आणलेला आहेत. तरी यासाठी आपण आपल्या शौकीन प्रेमांनी जास्तीत जास्त येवला मार्केट संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नावलौकिक असलेले या ठिकाणी एक वेळ अवश्य भेट देऊन जास्तीत जास्त प्रमाणे माहिती घ्यावी अशी आम्ही या ठिकाणी आपल्या मान्य श्री भुऱ्याभाई परदेशी सोशल ग्रुप आणि फाउंडेशन, येवला मार्केट यार्ड, जिल्हा नाशिक यांच्या वतीने आम्ही आपणासमोर सर्व विविध प्रकारच्या घोड्यांची सर्व माहिती आपणासमोर नमूद करीत आहोत.